नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता, तर आज आपण आलो आहोत धाराशिवमधील hotel ambadas इथे, जे तुळजापूरवरनं फक्त 2-3 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि धाराशिवमधनं फक्त 4-5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आपण पूर्ण यांच्याकडची रेसिपी बघणार आहोत आणि जबरदस्त असं हॉटेल आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे आता सध्या लाईव्ह ते सध्या काय बनवतात आपण ते बघणार आहोत. म्हणजे जेवण बनवणं चालू आहे, त्यांचा रस्सा बनवणं चालू आहे. हे सर्व प्रकार आपण बघणार आहोत. आणि त्यांच्याकडे स्पेशल ढवारा थाळी आहे 250 रुपयाची आणि 300 रुपयाची खरडा थाळी आहे. ते आपण दोन्ही थाळ्या ट्राय करणार आहोत. तर अशा प्रकारे आतमध्ये दुपारचे 12 वाजत आहेत. यांचा बेत बनवणं चालू आहे, बघू शकता. अशा प्रकारे ह्या साईडला कटिंग करून चालणं आहे बकऱ्यांचं वगैरे. एकदम जबरदस्त असं मेजवानी आहे मित्रांनो.
कशा द्या अंडे Hotel ambadas.
गावरान बकरे आहेत मित्रांनो, बघू शकता.
बालुई.
मध्ये जेवण बनवणं चालू आहे मित्रांनो. असे पातेले तर मी पहिल्यांदाच बघितलेले आहेत, बघू शकता. 1, 2 आणि 3. तिसऱ्या पातेल्यामध्ये तर अख्खं भरलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. अख्खं मटण आहे. यांच्याकडे सिक्रेट मसाले आहेत आणि तडका देणं चालू आहे, बघू शकता. अशा प्रकारे जबरदस्त असा स्वाद येत आहे. पूर्ण मसाले मॅरिनेट करून तडका देणं चालू आहे. तर अशा प्रकारे यांचा नजारा सर्व बघून झालेला आहे आपला. तर आपण पण दोन थाळ्या सांगितलेल्या आहेत. एक स्पेशल खरडा थाळी सांगितलेली आहे, मटन खरडा थाळी, आणि दुसरी अजून एक आहे, ते थाळीचं नाव आहे. इथं काही कस्टमर बसलेले आहेत, आपण त्यांना विचारू कसं झालेलं आहे जेवण.
क्वालिटी क्वांटिटी कशी आहे आपली?
एक नंबर.
क्वालिटी एक नंबर आहे, क्वांटिटी पण एक नंबर आहे.
कशी आहे बा क्वालिटी?
छान आहे. खास संभाजीनगरवरून आलो आहे मी.
मित्रांनो, हा आहे झणझणीत रस्सा आणि आहे ज्वारीची बाजरीची भाकरी. कुस्करून खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. बघू शकता, एकदम जबरदस्त असं, एकदम झणझणीत स्वादिष्ट असा रस्सा आहे मित्रांनो. तर आपण टेस्ट करणार आहोत. एकदम गावरान पद्धतीचा रस्सा आहे. एक नंबर जबरदस्त टेस्ट आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं अंबादास हॉटेल. मी पण नाव ऐकून होतो, पण क्वालिटी जबरदस्त आहे. मटण खरडा एकदम मुलायम. एकदम जबरदस्त शिजलेलं आहे मित्रांनो, हे बघा.